सुमित्राताई व दामू अण्णा आज खूप खुश होते. त्यांच्या लाडक्या सुनेने व मुलाने त्यांच्या लग्नाचा 40वा वाढदिवस अगदी दणक्यात साजरा केला होता आणि भेट म्हणून सिंगापूरची तिकीटं पण बुक केली होती. त्या दोघांनी मिळून सगळी तयारी अगदी जय्यत आणि चोख करून ठेवली होती. साकेत आणि सानवीचं लग्न होऊन 5 वर्ष होत आले होते. उंबऱ्यावरचं माप ओलांडून सानवी घरात आली तो दिवस सुमित्राताईंच्या डोळ्यापुढे फिरू लागला. बऱ्यापैकी मॉडर्न लुक असलेली सानवी वागण्या बोलण्यावरून तशी मॅच्युअर वाटायची, पण तरीही नवीन सुनेचा गृहप्रवेश सुमित्राताईंसाठी समाधान आणि आनंदाबरोबरच एक प्रकारचं मानसिक दडपणही घेऊन आला होता. आपल्या मुलाला सर्वार्थात साजेशी मुलगी पत्नी म्हणून मिळाल्याचा आनंद तर होताच, आई म्हणून एका मोठ्या जबाबदारीतून मुक्त झाल्याचं समाधानही होतं. पण घरात आलेल्या सुनेचं आणि आपलं पटेल की नाही, मायलेकांचं नातं पहिल्यासारखं निकोप आणि दृढ राहील की नाही, ह्यासारख्या गोष्टींचं त्यांना प्रचंड दडपणही आलं होतं. पण दुसऱ्या क्षणी त्यांनी स्वतःला सावरलं. टाळी एका हाताने कधीही वाजत नाही. आपणही कधीतरी सुनेच्या भूमिकेत होतोच, पण सासूच्या भूमिकेत प्रवेश केल्यावर आपला स्वाभिमान तर जपायचाच, पण आपल्याच नकळत अवास्तव इगो डोकं वर काढणार नाही ह्याची दक्षताही आपल्याला घ्यायला हवी, हे त्यांनी मनाशी पक्कं केलं. आपलं जीवाभावाचं घर, माणसं, आपलं सर्वस्वच सोडून नवीन घरात नवीन वातावरणात आलेल्या मुलीला प्रेम आणि माया लावली तर तीही सुखावेल, लवकर रुळेल आणि नक्कीच प्रेमाची पाखरणीही करेल. ह्या विचारांसरशी सुमित्राताई जरा रिलॅक्स झाल्या. सुमित्राताईंच्या घरातलं वातावरण तसं छान मोकळं, हसत खेळत होतं, पण घरात देवधर्म, सणवार ह्या गोष्टींना महत्त्व होतं. घरातले लोक शिस्तप्रिय होते. मॉडर्न आचारविचार असलेली सानवी हे सगळं आपलंसं करेल की नाही हीच शंका आता त्यांना सतावत होती. पण सानवी आली तशी दुधात साखर विरघळावी तशी दिवसेंदिवस सगळ्यांमध्ये मिसळून गेली. फक्त साकेतशीच नव्हे तर सगळ्यांशी तिने आदर आणि प्रेमाचे अर्थपूर्ण नातं निर्माण केलं. घरातही सगळ्यांनी तिच्यावर मनापासून विश्वास टाकला. तिला सेटल व्हायला पुरेसा वेळ दिला. तिची हक्काची स्पेस तिला दिली. अनावश्यक मतांचं आणि रिस्ट्रिक्शनचं ओझं तिच्यावर कधीही लादलं नाही आणि वेळोवेळी तिच्या मतांनाही तेवढंच महत्त्व आणि सन्मान दिला. तिच्या ध्येयपूर्ती आणि प्रगतीसाठी सगळ्यांकडून तिला नेहमी प्रेरणा मिळाली. बऱ्याचदा नाराजी व न आवडलेल्या गोष्टी कोणत्या तरी मार्गाने नक्की एक्सप्रेस केल्या जातात, पण कुणाच्या चांगल्या गुणांचं कौतुक करण्याचा मोठेपणा प्रत्येकाकडे असतोच असं नाही. पण सानवीच्या चांगल्या गुणांची कदर आणि भरभरून कौतुक केलं गेलं. विशेष म्हणजे नवरा बायकोंच्या पर्सनल गोष्टीत दामू अण्णा व सुमित्राताईंनी कधीच हस्तक्षेप केला नाही.
त्या दोघांची प्रायव्हसी जपली जाईल ह्याचीही काळजी त्यांनी घेतली. सानवीनेही मिळालेल्या अपार प्रेम आणि विश्वासाला तडा जाऊ दिला नाही. घरातल्या वडीलधाऱ्यांची मतं आणि शिकवण धुडकावून न लावता त्यांना योग्य तो मान दिला. बोलण्यातली मृदुता आणि नम्रता कमी होऊ दिली नाही. लहान सहान गोष्टीत उगाच ॲटिट्यूड दाखवून त्यांना कधीच दुखावलं नाही. साकेतबरोबरच त्याच्या आईवडिलांनाही तिने तितक्याच प्रेमाने आणि सहजतेने आपल्या विश्वात सामील करून घेतलं आणि नव्या जुन्या गोष्टींचा उत्तम समतोल साधून घरादारात उत्कर्षाचे नवे रंग भरले. सुमित्राताईंनीही तिला मनापासून साथ दिली. आमच्या वेळी नव्हतं बाई असं, आमच्या वेळी नव्हतं बाई तसं, असं म्हणून प्रत्येक नवीन गोष्टीला नाक न मुरडता खरोखरच चांगले असलेल्या गोष्टींचा मनापासून स्वीकार केला. काळ, वेळ, परिस्थिती आणि गरजेप्रमाणे त्यांनीही स्वतःला उत्तमरित्या अपडेट केलं. त्या दोघींमध्ये अगदीच मतभेद नव्हते असं नाही, कारण कुठल्याही दोन व्यक्तींचं प्रत्येक मत 100% जुळणं अशक्यच. पण घरातल्या नाजूक गोष्टी दोघींपैकी कुणीही कधीच बाहेरच्या व्यक्तींसोबत डिस्कस केल्या नाहीत. कोणतीही समस्या असली तरी स्वतःवरचं नियंत्रण ढळू न देता, एकमेकींवर धुसफूस व दोषारोप न करता त्या दोघींनीही ती परस्पर सामंजस्याने व कौशल्याने हाताळली आणि योग्य तो मार्ग काढला, जेणेकरून हे नातं नेहमीकरता सहज व सुंदर राहण्यास मोलाची मदत झाली. सासू सुना ह्या नात्यातील तेढ नाहीशी होऊन हे नातं खऱ्या अर्थाने बहरलं. सुनेने दिलेल्या ब्युटी टिप्स, फिटनेस टिप्स सुमित्राबाईंनी आवर्जून फॉलो केल्या. सुरुवातीपासूनच त्यांना दर्जेदार मराठी नाटकं आणि गाण्यांच्या कार्यक्रमाचं वेड होतं. पण घरात दामू अण्णा आणि साकेत दोघांनाही ह्या गोष्टींचं वावडं असल्याने त्यांना मनापासून हे सगळं कधी एन्जॉयच करता आलं नाही. पण आता सानवीची व सुमित्राताईंची ही आवड आणि ह्यासारख्या बऱ्याच गोष्टी आवडीनिवडी मॅच झाल्याने त्या तिच्या सोबतीने पुन्हा एकदा सगळं काही भरभरून एन्जॉय करायला लागल्या. त्यांना पुन्हा एकदा तरुण झाल्यासारखं वाटायला लागलं. सानवीनेही पुष्कळशा पारंपरिक रेसिपीज सासूबाईकडून शिकून घेतल्या. कोणतीही नवीन गोष्ट करण्यापूर्वी सासूबाईंचं मार्गदर्शन आणि मत घेण्यास ती कधीही मागे सरली नाही. अशा प्रकारे दोघींनीही एकमेकींना समजून घेतलं. एकीने साथ देताच दुसरीनेही योग्य तो प्रतिसाद दिला आणि एकाच घरात दोघींनाही जीवाभावाची सखी मिळाली. पूर्वग्रह दूषित आणि काहीसं वादग्रस्त असलेलं हे नातं दोघींकडून योग्य रीतीने जोपासल्यास सहज सुंदर मैत्रीतही बदलू शकतं, हे त्या दोघींनीही सिद्ध करून दाखवलं. आणि घरातल्या स्त्रियांची युती असल्याने हे घर आनंद आणि यशाने न्हावून निघालं.